mai marathi, माय बोलीचं महाचॅनल.
नमस्कार, <clears throat> माय मराठीच्या सर्व दर्शकांचं मी आजच्या विशेष ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रो, कुठलीही गोष्ट तयार करण्यासाठी त्याला 100 घटक प्रयत्नरत असतात, त्यावेळेस आपल्याला त्याचं आउटपुट येत असतं. जसं की एखादा चित्रपट हिट होतो तर त्याच्यात कुठल्या फक्त निर्माता किंवा दिग्दर्शकाचाच रोल नसतो, तर 100 जण त्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून झटत असतात. तेव्हा कुठं तोच गीत असू द्या, संगीत असू द्या किंवा कथानक, म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठल्याही हे सामूहिक प्रयत्नातून मिळालेलं फळ असतं. मित्रो, लोककलेच्या क्षेत्रामध्ये मागच्या अनेक दशकांपासून ज्या फडानं महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या मनावर अधिराज्य केलं, इतकंच नव्हे तर अगदी दिल्लीपर्यंत कूच मारली, असं एक मंडळ म्हणजे सुरुवातीला तुकाराम खेडकर सह कांताबाई सातारकर ना, आणि त्याच्यानंतर त्यांचे वारस जे आहेत raghuveer khedkar आणि मंदाराणी खेडकर यांचं नाव माहीत नाही असा माणूस महाराष्ट्रात सापडणे केवळ दुर्मिळ. तर इतका लोकप्रिय झालेला हा फड हा फक्त raghuveer khedkar आणि मंदा खेडकर यांच्यामुळेच नाही, तर त्याच्यासाठी 100-200 माणसं झटत असतात वेगवेगळ्या रोलमध्ये. त्याला आपण साईड रोल म्हणूया एका दिवस, सहभूमिका. तर अशाच मी दोन साईड रोल करणाऱ्या या फडाला यशस्वी करण्यासाठी दोन मी इथं कलावंत बोलवलेले आहेत. माझ्या उजव्या बाजूला बसलेले आहेत त्या पूनमताई थोरात आहेत आणि डाव्या बाजूला बसलेले अमृता थोरात आहेत. म्हणजे दोन थोरातांच्या मध्ये मी एक कदम आहे. तर पूनमताई, मला एक सांगा, मला असं वाटतं की तुमच्या स्वतःच्या नावाने एक फड होता
हो, होता ना.
आणि मी आता तुम्हाला इथं रघुभाऊंकडे बघतो, म्हणजे तुम्ही त्याच्या नात्यानं त्यांच्या मावस बहीण आहात आणि पुन्हा सांगतो की मावस बहीण नसतात तरीही त्यांनी तुम्हाला बहिणीसारखंच प्रेम दिलं असतं, एवढी खात्री महाराष्ट्राला आहे. पण तुम्ही स्वतःचा फड बंद करून आता इथं दिसताय, काय कारण आहे?
घरचे सपोर्ट करणारे कोण नाही ना, एकटे पडलो. भाऊ होते 3, मी एकटीच बहीण. 2 भाऊ माझे गेले, आता राहिला धाकटा. धाकटा पण जरा त्रास देतो, त्याच्यामुळे म्हटलं मग इज्जत आबरूमध्ये थांबलेलं बरं. मग आता कुठं जायचं तर मग घरीच आले, घरच्याच पार्टीत. बाहेर जाणं काही शोभत नाही.
कधीपासून आहात इथं?
हे लॉकडाऊन संपलं का आपलं, म्हणजे चौथं का पाचवं वर्ष चालू आहे इथेच.
अच्छा, आता तुमचं काय रोल आहे या फडामध्ये नेमका?
करते मी गणगोळ.
म्हणजे अभिनय करता का?
हा हा, म्हणजे डान्स पण करते, वगनाट्यातली कामं पण करते.
हो, अच्छा, म्हणजे अष्टपैलू.
हा हा हा.
बरं, आता थोडं आयुष्यामध्ये एक शांततेचा असा मार्ग सुरू झालाय का टेन्शन आहेच आणखी काही?
नाही, थोडा झाला म्हणा, पण आहे तसंच आहे जरा.
टेन्शन कमी झालं ना पण?
झालं, थोडं झालं.
असे चांगले माणसं सगळे आजूबाजूला असले की वाटतंय आपण आता कुठेतरी सुरक्षित आहोत, नाही का नाही?
आहे, चांगलं. हा, चांगल्या माणसात.
म्हणजे फळ
इथून मागचं आयुष्य तर जे जगले त्या संपूर्ण कुटुंब सांभाळण्यात गेलं त्यांचं.
हा, म्हणजे मी असं ऐकलं की तुम्ही जे आयुष्य जगलात, मी तर असं ऐकलं की तुम्ही 3 भावांसाठी स्वतः अविवाहित राहिलात, त्यांची आई बनलात, नुसती बहीणच नाही, आणि त्यांनी मात्र त्याचं आउटपुट जे म्हणावं ते फार चांगलं दिलं नाही.
नाही नाही.
म्हणून म्हणतोय की ते आयुष्य आणि आता हे जे आहेत जीव लावणारे, याच्यात काही फरक वाटतोय की नाही?
जमीन आसमानचा फरक.
हा
जमीन आसमानचं म्हणजे असं तिकडं एकटं पडलं होतं, इकडं कसं जरा आपल्या माणसात आल्यागत वाटतं.
हा
म्हणजे जे लोक गेली माझी माझी म्हणणारे ती कमीपणा नाही भासत आता, नाही भासत.
उणीव भासत नाही. वा,
आणि आता नवीन सुरुवात पण केलेली आहे त्यांनी त्यांच्या आयुष्याची.
हा चला.
ते तिकडे येऊ ना.
हा, आणि तीन भावातला माझ्या पाठचा जो भाऊ होता त्याची दोन मुलं त्यानं जाळून घेतलं, म्हणजे तो खलास झाला. मग त्याची पोरं लहानाची मोठी केली, नोकरीला लावली, दोन मुलीतली एकीचं लग्न करून दिलं.
ते मुलं तरी बरे आहेत का तुमच्या संपर्कात आहेत का? आत्या वगैरे आहेत ना?
हा हा, नाही माझ्यापाशीच आहे. हा, एक मुलगी हैदराबादला आहे आता, आणि दुसरी एक आहे ती हिंजवडीत पुण्यात आहे, आणि मुलगा आहे तो 12वीला इंग्लिश स्कूलला. मुलांना आपलं म्हणजे भाऊ नसताना, त्याची आई वडील नसताना सांभाळलं. आणि आता लग्न केलं मी स्वतः, म्हणजे सांभाळणार कोण आपल्याला शेवट, म्हणून आता विचारानं.
मग तुमचे मालक आता इथे सोबतच राहतात?
नाही नाही नाही, ते घरी असतात. मग भाऊनीच लग्न लावून दिलं, म्हणजे रघु भाऊनीच सगळं केलं पुढं होऊन.
अच्छा. कधी 6 महिने झाले?
आत्ता सहावा चालू आहे.
बरं, कसं म्हणजे छान आहे का स्वभाव मालकाचा, का पुन्हा भावासारखंच असतो?
हाय हाय, छान आहे, छान अगदी. नाही नाही, म्हणजे बिडीचं तंबाखू म्हणजे असलं पान सुपारी असलं काहीच नाही.
छान.
शेतकरी माणूस, म्हणजे आमच्या फील्डमधलं नाही असं म्हणा.
म्हणजे सुखाचा संसार सुरू.
हा हा, सुखाचं सुखाचं.
चला ताई, थोडं उशिरा का होईना पण म्हणजे बरं झालं, चांगलं व्हावं. आणि खरं तर मी सांगतो, आयुष्यातल्या याच टप्प्यात एक चांगला सहकारी जर सोबतीला असेल तर हे आवश्यक असतं, असं माझं वैयक्तिक मत आहे. माझा तुमच्यावर एक आरोप आहे की ते फड चालवता चालवता थोडंसं दुर्लक्ष भावाकडे झालं काही काही, म्हणून ते जास्त व्यसनाच्या आहारी गेले असतील.
नाही नाही नाही, कारण भाऊ जे होता ना तो स्वतः मॅनेजर होता, ते पैशामुळे जरा जास्तच ही करायला लागला तो, की त्याला असं नियंत्रण.
हां, अच्छा. हा, म्हणजे नियंत्रण राहिलं नाही,
दुरुपयोग, पैसा हातात आल्यावरती दुरुपयोग झाला.
हा,
तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे होतं.
नाही, मी काम करत होते ना, मी मागचं हँडल करू शकत नव्हते, तो मॅनेजर होता ना.
तर बघा मित्र, ह्या व्यथा असतात कलावंतांच्या, म्हणजे ऐकल्यानंतर म्हणजे कसंही होते. असो, आपण त्यांच्याकडे पुन्हा वळणार. माझ्या डाव्या बाजूला जी बसलेली ही मुलगी दिसते, हिनं कोरोनामध्ये आपला मालक गमावलेला आहे.
पती.
हा?
पती.
पती, पती आमच्या इकडे मालक म्हणतात, धनी म्हणतात, कारभारी म्हणतात. तर पती गमावलेला आहे, तरीही या सर्वांच्या प्रेमामुळं, आपुलकीमुळं ती आज पुन्हा उभी टाकू पाहते, किंबहुना उभी टाकलेली आहे. एक लहान लेकरू आहे, ते म्हणजे हिचं नाव आहे अमृता थोरात. अमृता, काय काय अनुभव आहेत आयुष्यातले?
आयुष्यातले बरेच काही अनुभव आहेत जे सांगण्यासारखे आहेत, काही सांगण्यासारखे नाहीत. पण मी ज्यावेळेस पहिल्यांदा ह्या फडात आले तसं असं काही माहिती नव्हतं बाबा आपण ह्या घरची सून होऊ, सगळे कलाकार म्हणून मी इथं आले. त्यानंतर आमचं लव्ह मॅरेज झालं, लग्न झालं, सगळ्यांची परवानगी मिळाली.
अच्छा, सर्वांची परवानगी मिळाली रघुभाऊंची? तुमच्या घरच्यांची?
कारण मला आई नाही, वडील नाही.
तिचं कन्यादानच आम्ही केलं.
बापरे, अनाथ म्हणून. क्या बात आहे. बघा, हिचं कन्यादानच यांनी केलंय, म्हणजे सुने, आता भाची सुनेचं. मग किती दिवस संसार चालला, कसा चालला आणि म्हणजे का?
कारण संसार आमचा 15 वर्ष चांगला चालला.
हा,
मला 12 वर्षानंतर मूल झालं.
होय.
कारण अशी धावपळ आमची, 7 महिने बाहेर गावी, 4 महिने घरी.
हो, पण धनी मिस्टर पण किंवा पती पण सोबतच राहायचे ना? भाची सोबत.
हो, सोबत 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 असायचे. साऊंड म्हणजे ते पण कलाकार असे होते की सगळं
अष्टपैलू कला.
राजूभाऊ सारखे.
तुमचं साऊंड सिस्टीम, गायक, वादक,
माझ्यापेक्षाही चांगला होता.
हो ना.
सगळ्या गोष्टीमध्ये ते छान होते.
आता कसं असतं अमृता, आपला जोडीदार गेल्यावर तर ते उणीव काहीही स्वर्गात जरी नेऊन ते भरून निघूच शकत नाही. पण मला कुठेतरी जाणवतंय चेहऱ्यावर अमृताचा बघून की ह्या सगळ्या लोकांचा जो स्नेह आहे, प्रेम आहे, कुठेतरी ते दुःख कमी करण्याचा नक्कीच प्रयत्न होत असेल, है ना? हे सांभाळतात की नाही सगळे व्यवस्थित?
सगळे सांभाळतात.
मंदाताई असतील.
मला सून म्हणून कुणी घरात वागणूकच देत नाही, पहिल्यापासूनच नाही, आत्तापासून असं नाही.
हा.
पण जसं माझं लग्न झालं तसं मला आठवत नाही या म्हणजे माझ्या लोकांनी मला सून म्हणून वागणूक दिली असं.
बघा, अमृताच्या डोळे भरून आलेले आहेत आणि मला सुद्धा म्हणजे असं लागले. तर हे जे प्रेम आहे ना मित्र, आजकाल दुर्मिळ होत चाललेलं, हे इथं मिळतं. ह्या फळाचं हे वैशिष्ट्य आहे. अमृता, आता काय काय म्हणजे भावी काय, मुलगी किती वर्षाची आहे, काय
माझी मुलगी आता पहिलीला आहे, इंग्लिश मिडियमला, संगमनेरला.
कुठं असते ती आता? तिला कोण सांभाळतं?
माझ्या मावस सासूबाई सांभाळतात.
अच्छा,
हा, म्हणजे अलकत आहे रघुभाऊंची मोठी बहीण.
रघुभाऊंच्या
हो हो.
2 नंबरच्या बहीण त्या सांभाळतात.
मग त्या बाळाची भेट कधी होते, किती दिवसाला होते, कसं?
असं कार्यक्रम नसला की आता महिना झालाय आलो इकडं, मग आता कार्यक्रम नाहीये, 2 दिवस कार्यक्रम नाहीये आपल्या, मग त्यावेळेस जाऊन तिला भेटून यायचं.
फोनवर वगैरे बोलत होत असं
फोनवर वगैरे बोलते.
व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून.
म्हणजे आता व्हिडिओ कॉल वगैरे करत असेल.
हो हो हो.
ती पण खूप मिस करत असेल आईला आपल्या, नाही का?
खूप.
बापरे.
जनरली मुलांचं काय असतं, एक माइंडसेट कसा असतो की बाकीच्यांच्या आई वडील सारखे दिसत आहेत प्रत्येक कार्यक्रमात आणि माझी आई दिसत नाही.
बोलतीये ना ती, म्हणते ना मला.
हा, नाही नाही, अमृता रोल काय आता ह्या फळामध्ये?
माझा.
हा,
तिचा आता रघुभाऊंच्या मोठी बहीण ज्या होत्या अनिता खेडकर, गणगवळण सांभाळायच्या, गणगवळण गायिका म्हणून कॉमेडी पण करते, वगनाट्यात पण करते आणि खूप उत्तम अभिनेत्री आहे.
म्हणजे सिंगर मुख्य पार्ट गणवळण सुरुवात होती. अच्छा, हो ना, क्या बात है. तर अमृता, एक भाऊ म्हणून तुमचे शुभचिंतक म्हणून, कारण तुम्ही आयुष्यामध्ये आम्हाला अनेकदा असा आनंद दिलेला आहे. आम्ही नक्की प्रार्थना करू की अमृताच्या आयुष्यामध्ये दुःख कमी व्हावेत किंवा अमृतासारखं आयुष्य व्हावं छान, त्यासाठी आम्ही प्रार्थना करण्याशिवाय काहीच करू शकत नाही. फक्त हिंमत हरायची नाही, लेकराकडे लक्ष द्यायचं, फळ आपलं आहे असं समजून चालवायचं, कारण हे लोककला आहे टिकली पाहिजे असं सगळ्यांना वाटतं.
बरोबर.
अमृताला काय वाटतं, लोकांकडून काय अपेक्षा आहे?
आता ह्या कलेचं कसं झालेलं आहे, लोकांचा दृष्टिकोन खूप बदललेला आहे. जे पहिले कलापारखी लोक होते ते आता नाही आहेत. आताच जे रसिक आहेत त्यांना तिची कला काय आहे, ती कला काय सादर करते, त्याच्याशी त्यांना घेणं देणं नाहीये. बाईचं म्हणजे शरीराचा कोणता भाग उघडा दिसतो, ही आवभाव कसली करती.
पण मला तर असं वाटतं अमृता की लावणी एक असा कला प्रकार आहे राजीव की इथं अंगप्रदर्शन कधीच नसतं.
नसतंच.
ते सुरुवातीचे गाणे बिणे आता काळानुसार आले सोडा, तर पूर्ण अंगभर कपडे लिहून स्त्री ज्यावेळेस येते त्यावेळेस तिला नाव ठेवायचं नाही. अर्धनग्न अवस्थेत फिरणाऱ्या नट्यांना त्यांचे फोटो लावायचे.
हो, आता बदल आहे ना, हा हा बदल झालेला आहे प्रेक्षकांना.
आजच हा किती दुर्दैव आहे.
आणि आता पहिल्यासारखं रसिक नाही पण, आणि ही कला म्हणजे आता थोडीशी म्हणजे संपुष्टात चाललेली बा असं मला वाटतं.
लोप पावत
लोक पावत चाललेली.
ह्याला काही भवितव्य आहे असं वाटतं का?
रसिकांना तेच आव्हान आहे,
नाही वाटत.
नाही ना.
नाही,
सपोर्ट रसिकांचाच मिळाला पाहिजे आणि तो मागायचा आहे आम्हाला.
रसिकांचा मेन सपोर्ट नाहीये.
मी प्रत्येक कलावंतांशी बोलतोय, त्यांच्यात नैराश्य दिसतंय मित्र यावर्षी की ह्याला काही भवितव्य आहे असं वाटत नाही. पूनमताई, तुम्ही काय सांगाल शेवटी?
नाही, म्हणजे जे जुनं जे होतं ना त्यातलं आता काय नाही राहिलेलं. आणि बघणारे जे आहेत ना ते सुद्धा लयच कमी झाले हो. म्हणजे तमाशा हा म्हणजे काय ते असं वाटत होतं लोकांना त्यातलं.
नाही, आता जग मुठीत आलंय, मोबाईल मधून सगळं दिसायलंय मला एका सेकंदात.
हा, म्हणजे आता काहीच हा
थिएटरला सुद्धा हल्ली कोणी जात नाही, रविवारांचे पिक्चर पण नाही बघत हल्ली कोणी.
जात नाही बघायला.
आणि दुसरं एक कारण असं झालं असावं राजीभाऊ की अगोदर म्हणजे फार बाहेर म्हणजे असं भोशा पडद्याचं वातावरण होतं, इथं आले थोडी मुक्त स्त्री बघायला मिळायची नाही का, अभिनय करताना, विनोद करताना, नृत्य करताना.
हो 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 हो.
आता गल्लो गल्ली आमचीच लेकरं आता जीन्स पॅन्ट घालून, फॅशन करून, चड्ड्या घालून
हम्म.
रील्स करतात.
रील्स करतात.
त्याच्यामुळे सुद्धा एक इकडलं आकर्षण कमी झालं असेल. तर मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा आता यात काही बदल, म्हणजे लोकांना आता असं वाटलं पाहिजे की आम्हाला काहीतरी मिळतंय बुवा तिथे गेल्यावर.
नाही नाही नाही, बदल करतोच आम्ही. जेवढा आमच्याकडनं घडेल ना थोडा बदल करण्याचा प्रयत्न करतोच आम्ही. पण जी जुनी लोक आहेत ना त्यांना नाही जमत हो.
पण आताचं जनरेशन तसं नाही राहिलं ना सर.
नाही नाही.
हा.
हो ना, मग मी काय म्हणतोय की त्यांना अगोदरच्या लोकांची मानसिकता मी सांगतो, मी स्वतः एक प्रेक्षक म्हणून, की आपल्याला नृत्य करताना प्रत्यक्ष स्त्री बघता येते आमच्या पिढीमध्ये, आहे की नाही?
हो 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 हो, बरोबर, आकर्षण आहे.
एक त्याचं आकर्षण अप्रूप.
अप्रूप वाटायचे असं म्हणजे.
आज माझ्या घरी लग्न असले की माझ्या सगळ्या
हा, सगळे नाचतात लोकांना.
नसतात, मग मला इथे येऊन पैसे देऊन बघा,
बरोबर.
कदाचित असंही वाटत असेल बरं का,
वाटत असेल हा.
बरोबर.
माझ्या अल्पबुद्धी प्रमाण सांगतो की तुम्ही असं करायचं तर ते फोकस बाजूला करून दुसरं आपल्याला काय देता येते, म्हणजे लोकांच्या नव्या पिढीच्या मनात अरे तिथे गेल्यावर मला हे मिळतं, असं काही करता येईल का बघा.
बरोबर.
ही कला लोप नाही पावली पाहिजे. तुम्ही दोघींनी वेळ दिलात. आमच्या माय मराठीच्या करोडो दर्शकांच्या वतीने तुम्हा दोघींनाही शुभेच्छा. तुमचं आयुष्यात भरभराट येवो. धन्यवाद. जय खंडेराव, जय जगत. नमस्कार.